सूरज भाऊ, विधानसभेचं मतदान संपलेलं आहे, काय प्रतिक्रिया पहिली?
सर्वांना जय शिवराय. मी प्रथमतः जुन्नर तालुक्यातील सगळ्या मतदार बंधूंचे मनापासून आभार व्यक्त करेल की तुम्ही आपलं लाडकं व्यक्तिमत्व, आपला माणूस आदरणीय शरददादा सोनवणे यांच्यावर जे प्रेम दाखवलं, खरं तर एकीकडं एवढे मोठे प्रस्थापित दिग्गज, एकीकडं पक्ष आघाडी युती या विरोधात शरददादा जे अपक्ष निवडणूक लढत होते आणि मी खात्रीशीर सांगतो की ही जनतेने निवडणूक हातात घेतली होती आणि सर्वसामान्य जनता आदरणीय शरददादांबरोबर भक्कमपणाने राहिली, याचं चित्र आज सगळीकडे दिसतंय. कारण किशोर भाऊ, आम्ही सगळीकडे ज्या ठिकाणी फिरलो तिथं प्रत्येक बूथवर जो आम्हाला प्रतिसाद दिसत होता, प्रत्येकजण हेच सांगत होता, रिक्षा इकडे जोरात पळाली आणि तुमची भूमिका आम्हाला पटली. म्हणजे लोकांचा जो प्रतिसाद होता हा खूप चांगला होता आणि सर्वसामान्य जनता ही दादांसोबत आहे, दादांसोबत राहील.
नारायणगावमधून सत्ताधारी जे पॅनेल होतं त्यांनी पक्षाबरोबर राहण्याचा निर्णय घेतला होता, काय फरक पडेल का असं तुम्हाला वाटतं?
प्रत्येकाच्या वेगवेगळ्या जरी भूमिका असल्या किशोर भाऊ, परंतु नारायणगावची जनता ही फार सुज्ञ आहे, जुन्नर तालुक्यातील जनता ही फार सुज्ञ आहे. जुन्नर तालुक्यातील जनता निश्चितपणानं व्हिजन असलेल्या माणसासोबत राहील, ज्याच्याकडं भवितव्य आहे, ज्याच्याकडं भविष्य आहे, अशा माणसासोबत, योग्य माणसासोबत म्हणजे आदरणीय शरददादाबरोबर राहील, ही आम्हाला खात्री आहे.
तेवीस तारखेला गुलाल उधळणार.
नक्कीच तेवीस तारखेला हा सर्वसामान्य जनतेचा, सगळ्या कार्यकर्त्यांचा, ह्या कष्ट घेतलेल्या सगळ्या आमच्या महिला भगिनी असतील, माता भगिनी असतील, सगळ्या कार्यकर्त्यांचा हा गुलाल आहे.